लोकसंख्या पाठाचा अभ्यास करूयात. लोकसंख्या एक संसाधन आहे. एखाद्या प्रदेशाच्या विकासात इतर घटकांप्रमाणेच लोकसंख्या हा घटकही महत्त्वपूर्ण ठरतो. लोकसंख्येचा अभ्यास करताना लोकसंख्येतील वाढ, लोकसंख्येचे वितरण, लोकसंख्येची घनता आणि लोकसंख्येची रचना इत्यादी घटकांचा विचार करावा लागतो. देशाचा आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक विकास लोकसंख्या या महत्त्वाच्या संसाधनावर अवलंबून असतो. देशाच्या विकासात लोकसंख्येच्या एकूण संख्येपेक्षा अधिक एकूण गुणवत्ता महत्त्वपूर्ण ठरते. आपल्याला इथे एक चार्ट देण्यात आला आहे आणि त्याखाली काही प्रश्नांची उत्तरे आपल्याला विचारलेली आहेत. आपण चार्ट आणि प्रश्नांची उत्तरे पाहूयात. चार्टमध्ये पहिल्या रकान्यात आपल्याला तपशील दिलेला आहे. आपल्याला दुसऱ्या रकान्यामध्ये बदल सांगितलेला आहे. तिसऱ्या रकान्यामध्ये अ शहराविषयी माहिती देण्यात आलेली आहे आणि चौथ्या रकान्यामध्ये ब शहराविषयी माहिती देण्यात आलेली आहे. प्रश्न पहिला, कोणत्या शहरात जन्माला आलेली मुले जास्त आहेत? आपल्याला इथे माहितीनुसार ब शहरात जन्माला आलेली मुले जास्त दिसत आहेत. दुसरा प्रश्न, मृतांची संख्या कोणत्या शहरात जास्त आहे? आपल्याला इथे मृतांची संख्या ब शहरात जास्त दिसत आहे. पुढील प्रश्न, अंतस्थलांतर व बहिस्थलांतरातील आकडेवारीवरून अंतस्थलांतर कोठे जास्त आहे? अंतस्थलांतर व बहिस्थलांतरातील आकडेवारीवरून अंतस्थलांतर अ शहरात आपल्याला जास्त पाहायला मिळते. दोन्ही शहरात 2017तील लोकसंख्येची गणना करा, हा पुढील प्रश्न आहे. अ शहरात 2017तील लोकसंख्या 1,21,500 आणि ब शहरात 2017तील लोकसंख्या 1,20,550 इतकी दिसत आहे. पुढील प्रश्न, एकंदरीत सर्व बाबींचा विचार करता लोकसंख्येची वाढ एका वर्षात कोणत्या शहरात जास्त झाली आहे? एकंदरीत सर्व बाबींचा विचार करता लोकसंख्येची वाढ एका वर्षात अ शहरात जास्त झालेली आपल्याला इथे दिसत आहे. पुढील प्रश्न, जन्मलेली एकूण मुले दिली आहेत, ही संख्या दर हजारी लोकसंख्येला किती होईल ते सांगा आणि याला काय म्हणतात? जन्मलेली एकूण मुले आपल्याला इथे दिलेली आहेत, ही संख्या दर हजारी लोकसंख्येला 20 होईल आणि याला जन्मदर असे म्हणतात. पुढील प्रश्न, मृत्यू पावलेली संख्या दर हजारी लोकसंख्येला किती होईल ते सांगा आणि याला काय म्हणतात? मृत्यू पावलेली संख्या दर हजारी लोकसंख्येला 25 होईल, याला मृत्यू दर असे म्हणतात.
लोकसंख्येची वाढ जन्मदर, मृत्यूदर, सरासरी आयुर्मान, स्थलांतर इत्यादी घटकांशी निगडीत असते. त्यांचा आपण अभ्यास करूयात. एका वर्षात दर हजारी लोकसंख्येमागे जन्मलेल्या एकूण जिवंत अर्भकांची संख्या म्हणजे जन्मदर होय. एका वर्षात दर हजारी लोकसंख्येमागे मृत पावलेल्या एकूण व्यक्तींची संख्या म्हणजे मृत्यूदर होय. एखाद्या प्रदेशातील व्यक्तीच्या जन्माच्या वेळची अपेक्षित सरासरी आयुर्मर्यादा म्हणजे आयुर्मान होय. व्यक्तीचे किंवा व्यक्तिसमूहाचे दुसरीकडे जाणे किंवा दुसरीकडून येणे म्हणजे स्थलांतर होय. व्यक्तीचे दुसऱ्या प्रदेशातून विशिष्ट ठिकाणी वास्तव्यासाठी येणे म्हणजे अंतःस्थलांतर किंवा व्यक्तीचे विशिष्ट प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात वास्तव्यासाठी जाणे म्हणजे बहिस्थलांतर असते. लोकसंख्येच्या अमर्याद वाढीमुळे नैसर्गिक आणि मानवनिर्मित संसाधनावर ताण पडतो. लोकसंख्येची वाढ नियंत्रित प्रमाणात असेल तर संसाधने योग्य प्रमाणात उपलब्ध होऊ शकतात. लोकसंख्येची नियंत्रित वाढ प्रदेशाचा विकास निर्देशित करते. आपण लोकसंख्या वितरणाची माहिती घेऊयात. लोकसंख्येच्या वितरणावर प्राकृतिक, आर्थिक, राजकीय आणि सामाजिक घटक परिणाम करत असतात. सखल मैदानी प्रदेश, साधनसंपत्तीची विपुलता, नागरीकरण, राजकीय स्थिरता, अनुकूल हवामान इत्यादी घटक लोकसंख्येच्या दाट वितरणास कारणीभूत ठरतात. पर्वतीय प्रदेश, साधनसंपत्तीचा तुटवडा, शेतीचा व उद्योगांचा अपुरा विकास, युद्ध, राजकीय अस्थिरता, प्रतिकूल हवामान इत्यादी घटक लोकसंख्येच्या विरळ वितरणास कारणीभूत ठरतात. स्थलांतर हा घटक लोकसंख्या वितरणावर मोठ्या प्रमाणात परिणाम करतो. स्थलांतरामुळे लोकसंख्येचे पुनर्वितरण होते व लोकसंख्येच्या रचनेत बदल होतो. लोकसंख्येचे वितरण आपल्याला इथे आकृतीच्या साह्याने समजावून सांगण्यात आलेले आहे. आपल्याला इथे चवळी, वाल किंवा सोयाबीनचे सुमारे 100 दाणे घ्यायचे आहेत. हे दाणे प्रथम आपण 30 बाय 30 सेंटीमीटर चौरसात पसरून टाकायचे आहेत. आता आणखी 100 दाणे घ्यायचे आहेत आणि दुसरा जो चौरस काढलेला आहे 15 बाय 15 सेमीचा म्हणजे छोटासा, तिथे त्या चौरसामध्ये पसरून टाकायचे आहेत. दाणे पसरताना ते एकमेकांवर येणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्याला लक्षात येईल की सहजपणे दाणे मोठ्या चौरसामध्ये विखुरलेले दिसत आहेत आणि छोट्या चौरसामध्ये म्हणजेच 15 बाय 15 सेमीच्या चौरसात हे दाणे दाटीवाटीने विखुरलेले दिसत आहेत. आपण आता पुढे लोकसंख्येची घनता पाहूयात.
प्रदेशातील लोकसंख्या व प्रदेशाचे क्षेत्रफळ यांचे गुणोत्तर म्हणजे लोकसंख्येची घनता होय. लोकसंख्येची घनतेचं सूत्र पाहूयात. लोकसंख्येची घनता बरोबर प्रदेशातील लोकसंख्या भागिले प्रदेशाचे क्षेत्रफळ. एखाद्या प्रदेशाचे क्षेत्रफळ तुलनेने कमी असल्यास आणि त्या प्रदेशातील लोकसंख्या तुलनेने अधिक असल्यास त्या प्रदेशातील लोकसंख्येची घनता तुलनेने जास्त असते आणि एखाद्या प्रदेशाचे क्षेत्रफळ तुलनेने जास्त असल्यास आणि त्या प्रदेशातील लोकसंख्या तुलनेने कमी असल्यास त्या प्रदेशातील लोकसंख्येची घनता तुलनेने कमी असते. लोकसंख्येची रचना पाहूयात. लोकसंख्या रचनेतील प्रमुख घटक आधी अभ्यासूयात. पहिला घटक, लिंग गुणोत्तरानुसार रचना. दर हजारी पुरुषांमागील स्त्रियांची संख्या म्हणजे लिंग गुणोत्तर होय. दर हजारी पुरुषांमागील स्त्रियांची संख्या कमी असल्यास लिंग गुणोत्तर कमी असते. दर हजारी पुरुषांमागील स्त्रियांची संख्या जास्त असल्यास लिंग गुणोत्तर जास्त असते. पुरुषांचे बहिस्थलांतर झाल्यास लिंग गुणोत्तर जास्त असते. स्त्रियांचा जन्मदर कमी असल्यास लिंग गुणोत्तर कमी असते. पुढील घटक पाहूयात, वयोगटानुसार रचना. लोकसंख्येची वयोगटानुसार विभागणी होते. वयोगट रचना गतिमानता आणि कार्यक्षमता यांचे प्रमाण समजण्यास उपयुक्त ठरते. 15 वर्षाखालील आणि 60 वर्षांवरील गटातील लोकांचा अवलंबित गटात समावेश होतो. 15 ते 59 वर्षे या गटातील लोकांचा कार्यक्षम गटात समावेश होतो. पुढील घटक पाहूयात, कार्यानुसार रचना. अवलंबित गटातील सर्व लोकांचा आणि कार्यक्षम गटातील नोकरी किंवा व्यवसाय न करणाऱ्या लोकांचा अकार्यकारी गटात समावेश होतो. कार्यकारी लोकांचे प्रमाण अधिक असल्यास लोकसंख्या उद्यमशील असते. पुढील घटक पाहूयात, निवासस्थानानुसार रचना. लोकसंख्येचे नागरी व शहरी या प्रकारे वर्गीकरण होते. ग्रामीण भागातील लोक प्राथमिक व्यवसायात व्यस्त असतात. शहरी भागातील लोक द्वितीयक आणि तृतीयक व्यवसायात व्यस्त असतात. पुढील घटक पाहूयात, साक्षरतेनुसार रचना. वय वर्ष 7 पेक्षा अधिक वयोगटातील लोकांचे साक्षर किंवा निरक्षर अशा गटात वर्गीकरण केले जाते. अधिक साक्षरता सामाजिक आणि आर्थिक प्रगतीचा निर्देशक असते. स्थलांतर या घटकाचा अभ्यास करूयात. स्थलांतर म्हणजे व्यक्ती किंवा समूहाने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वास्तव्यासाठी जाणे होय. स्थलांतराचे प्रकार पुढीलप्रमाणे: अंतःस्थलांतर, बहिस्थलांतर, अल्पकाळ स्थलांतर, दीर्घकाळ म्हणजेच कायमस्वरूपी स्थलांतर होय.
अंतःस्थलांतर म्हणजे काय ते अभ्यासूयात. व्यक्तीचे दुसऱ्या प्रदेशातून विशिष्ट ठिकाणी वास्तव्यासाठी येणे म्हणजे अंतःस्थलांतर होय. अंतःस्थलांतरामुळे मूळ प्रदेशातील लोकसंख्या वाढते. परिणामी तेथील साधनसंपत्तीवर ताण पडून विकासावर विपरीत परिणाम होऊ शकतो. बहिस्थलांतराविषयी माहिती घेऊयात. व्यक्तीचे विशिष्ट प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात वास्तव्यासाठी जाणे म्हणजे बहिस्थलांतर होय. बहिस्थलांतरामुळे मूळ प्रदेशातील मनुष्यबळ कमी होते. परिणामी मूळ प्रदेशाच्या विकासावर विपरीत परिणाम होऊ शकतो. मर्यादित प्रमाणातील स्थलांतरामुळे मनुष्यबळाची गतिमनता वाढते व प्रादेशिक विकासावर अनुकूल परिणाम दिसून येतो. पुढील प्रकार अल्पकाळ स्थलांतर. व्यक्तीने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मर्यादित काळासाठी वास्तव्यासाठी जाणे म्हणजे अल्पकाळ स्थलांतर होय. पर्यटन, नैसर्गिक आपत्ती, शिक्षण इत्यादी कारणामुळे मर्यादित काळासाठी केलेले स्थलांतर हे अल्पकाळ स्थलांतरामध्ये मोडते. पुढील प्रकार दीर्घकाळ किंवा कायमस्वरूपी स्थलांतर. व्यक्तीने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कायमस्वरूपी वास्तव्यासाठी जाणे म्हणजे दीर्घकाळ स्थलांतर होय. उदाहरणार्थ बदली, व्यवसाय, विवाह, युद्ध इत्यादी कारणामुळे कायमस्वरूपी केलेले स्थलांतर असते. स्थलांतराचे परिणाम पाहूयात. बहिस्थलांतरामुळे मूळ प्रदेशातील लोकसंख्या कमी होते व तेथे मनुष्यबळाच्या तुटवड्याची समस्या निर्माण होते. अंतःस्थलांतरामुळे मूळ प्रदेशातील लोकसंख्या वाढते व परिणामी तेथील सार्वजनिक सेवासुविधा, नैसर्गिक साधनसंपत्ती इत्यादीवर ताण पडतो. स्थलांतरामुळे लोकसंख्येचे पुनर्वितरण होते. स्थलांतरामुळे लोकसंख्येच्या रचनेत बदल होतो. पुढील घटक पाहूयात. लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. कोणत्याही देशाचा आर्थिक, सामाजिक व सांस्कृतिक विकास हा देशाच्या लोकसंख्येची एकूण संख्या व एकूण गुणवत्ता या घटकांवर अवलंबून असतो. एखाद्या प्रदेशाची लोकसंख्या प्रमाणापेक्षा अधिक असेल व लोकसंख्येची गुणवत्ता कमी असेल तर अशा देशाचा विकास संथ गतीने होतो. एखाद्या देशात लोकसंख्या पर्याप्त असेल व लोकसंख्येची गुणवत्ता उच्च असेल तर अशा देशाचा विकास जलद गतीने होतो. अशा प्रकारे लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. मानवी विकास निर्देशांक या घटकाचा अभ्यास करूयात. महबूब अल हक आणि अमर्त्य सेन यांनी 1980 आणि 1990च्या दशकात मानव विकास निर्देशांक ही संकल्पना मांडली.
मानवी विकास निर्देशांक ठरवताना प्रामुख्याने आर्थिक, आरोग्य आणि शिक्षण हे तीन निकष विचारात घेतले जातात. अतिविकसित देशांचे मानवी विकास निर्देशांकांचे मूल्य 1च्या जवळ असतो. याउलट अत्यंत कमी विकसित देशांचे मानवी विकास निर्देशांकांचे मूल्य 0च्या जवळ असते. आपण महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता पाहूयात. इथे आपल्याला महाराष्ट्राचा नकाशा दाखवण्यात आलेला आहे. सूचीकडे पहा, आपल्याला आणखी अधिक माहिती मिळेल. महाराष्ट्रातील पश्चिमेकडील जिल्ह्यात लोकसंख्येची घनता तुलनेने अधिक व पूर्वेकडील जिल्ह्यात लोकसंख्येची घनता तुलनेने कमी आढळते. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, कोल्हापूर इत्यादी जिल्ह्यात औद्योगिकरण आणि नागरीकरण यामुळे लोकसंख्येची घनता तुलनेने अधिक आढळते. नागपूर, नाशिक, अहमदनगर इत्यादी जिल्ह्यात लोकसंख्येची घनता मध्यम आढळते. महाराष्ट्रातील पर्जन्य छायेच्या प्रदेशातील जिल्ह्यात, अतिपूर्वेकडील घनदाट वनक्षेत्रातील जिल्ह्यात लोकसंख्येची घनता तुलनेने कमी आढळते.